मनामध्ये ना एक भीती आहे बघा. काय म्हणता मित्रांनो, पोस्टिंगचा आज पहिला दिवस आहे बघा आणि आज आपल्याला मॉर्निंग शिफ्ट दिलेली आहे. काय मग एनर्जी, बॉडीमध्ये एनर्जी राहावं म्हणून बनाना शेक घेतला, फ्रेश वगैरे झालो, हॉस्पिटलला निघालो. हॉस्पिटलला आलो आहे पण मनात भीती वाटते, पेशंट कसे असतील काय नाही, मी व्यवस्थित करेल का, बघू आता पोस्टिंग आल्यावर. झाली बाबा एक बारची व्यवस्थित पोस्टिंग. आता उद्या पण आपली मॉर्निंगच आहे. रूमवर आलो आहे, आता फ्रेश वगैरे होतो, फ्रेश वगैरे झालो. बॉडीमध्ये ऑलरेडी खूप आळस आहे, पण काय करणार, उद्या मॉर्निंग आहे, कपडे धुवावं लागतील लगेच. पांढरे कपडे साईडला आणि रंगीत कपडे साईडला केले. तोपर्यंत मनोनी चपात्या वगैरे बनवून घेतले, अक्षयने भाजी बनवली होती, मग मी राईसही लावलं. सर्व जेवण बनवणं झालं होतं, मग काय एकत्र बसलोत आणि जेवायला सुरुवात केली. जेवण झालं व्यवस्थित, झोपही झाली, जिमला जायचं आहे, कॉफी घेतली, जय बजरंगबली म्हणून वॉर्मअपला सुरुवात केली. आज आपल्याला बॅक आणि बायसेप्स करायचे आहेत बघा. बॅकचे सर्व व्हेरिएशन घेतले, पहिले टी बार मारला, डेडलिफ्ट मारली. आज वेट इन्क्रीज केला आपण, कारण खूप दिवस वेट सेमच होता. बॅकची अशी प्रोग्रेस आहे बघा आणि बायसेप्सची अशी आहे, तुम्ही बघा. जिमवरून सरळ आलो हेमंतभाईकडं, दूध पॅकेट वगैरे घेतलं आणि रूमवर निघालो. रूमवरून पोस्ट वर्कआउट मीलची तयारी लागली. आज मस्त बनाना कट वगैरे केले, फ्रेश वगैरे झालो आणि डाळ बनवायला घेतली पहिलं, कारण टाईम झाला होता खूप. मग काय डाळ बनवतच बनवतच पोस्ट वर्कआउट मील एन्जॉय केला. आज निखिलने ऑलरेडी राईस बनवून घेतला होता, मला उशीर झाला होता डाळ बनवण्यासाठी. पटकन डाळ बनवली आणि आज जेवणामध्ये ताक पण होतं सोबत. मग काय जेवण व्यवस्थित केलं आणि आलो बाहेर फिरण्यासाठी. बाहेर तर पाऊस सुरू होता म्हणून रूमवर थोडे राऊंड मारले, कपडे धुवायचे होते, कपडे धुवून घेतले, युनिफॉर्म लावला व्यवस्थित वाळण्यासाठी. चला भेटतो उद्या, बाय.